तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सहा जिल्ह्याला किती समुद्रकिनारा आहे आणि कोणते कोणते जिल्हे आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, ते आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया. सर्वात प्रथम तर आपण बघूया महाराष्ट्र समुद्रकिनाऱ्यालगतच्या जिल्ह्याची लांबी किती आहे. तर बृहन्मुंबई म्हणजे आपण त्याला म्हणूया मुंबई जो आहे, मुंबई आणि मुंबई शहर आणि मुंबई उपनगर याला 114 किमीची समुद्र किलोमीटर आहे. मुंबई, हे बघा मुंबई हे 114 आहे मित्रांनो. त्यानंतर ठाणे याला 25 किमीचा एकदम छोटासा भाग येतो ठाण्यामध्ये. हे जो भाग आहे ना, हे ठाण्याचा आहे, एकदम किंचित जे वसई आहे वसई ते. त्यानंतर 125 नाही सॉरी 25 किमी फक्त सर्वात कमी समुद्रकिनारा लगतचा जिल्हा म्हणजे ठाणे. त्यानंतर येते पालघर जे 102. पालघर म्हणजे गुजरात लगतचा जिल्हा आहे. दादर नगर हवेली याच्यावरच आहे हा जो जिल्हा आहे पालघर, हा 102 किलोमीटर. त्यानंतर येथे रायगड जिल्हा जे 122, खूप मोठा जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्हा खूप मोठे मोठे प्रकल्प इथे आहे, अलिबागसुद्धा इथे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जिल्हा कोकणातील ते आहे रत्नागिरी जिल्हा, 137 किलोमीटर सर्वात मोठा जिल्हा आहे हा आणि सर्वात महत्त्वाचा जिल्हा कोकणातील म्हणजे रत्नागिरी. मुंबईच्या नंतरचा जिल्हा म्हणजे सुद्धा रत्नागिरी आपण त्याला म्हणू शकतो. त्याच्यानंतर येथे सिंधुदुर्ग 120 किमीचा आहे.
सिंधुदुर्ग. इथून गोवा खूपच जवळ आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much.